यानंतर मी आमंत्रित करते वर्धा लोकसभेचे लोकप्रिय असे नवनिर्वाचित खासदार सन्माननीय अमरजी काळे साहेब आणि यांचा यथोचित सन्मान होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या युती प्रदेशाध्यक्ष आदरणीय मुलुख मैदानी तोफ सक्षणाताई सलगर यांनी आपल्या हस्ते त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान या प्रसंगी करावा.
परंपरेची राष्ट्रवादीला बळकट करूया, देऊया ललकारी.
वर्धा जिल्ह्यातले आर्वी विधानसभा मतदारसंघ ज्यांनी विधानसभा सदस्य म्हणून उत्तम काम केलं आणि विदर्भातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कपाशी धानाला दर मिळवून देण्यासाठी आपला खासदार म्हणून आज केंद्र सरकारमध्ये आपल्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवलेला आहे असे सन्मान्य खासदार अमर भैया काळे साहेब, जोरदार टाळ्यांची दाद त्यांच्या विजयासाठी, या आनंदोत्सवासाठी.